हॅलो, अ, नमस्कार सगळ्यांना. मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. सो मी आहे आता अ, आमच्या स्कूलच्या इथे. सगळे पॅरेंट्स आलेले आहेत, इथे घ्यायला जायचं आहे आता मुलांना. तर सगळ्या पालकांचं काय मत आहे, जे स्कूलचा जो टायमिंग आहे तो चेंज झालेला आहे, तर त्याबद्दल आपण सगळ्यांनाच त्यांचं मत विचारणार आहोत. आता आपल्या स्कूलचा जो टायमिंग आहे आता किंवा इतर सगळ्या स्कूलचा टायमिंग जो आहे तर तो आता चेंज झाला आहे. नऊच्या नंतर स्कूल चालू होणार आहेत, तर अ, तुमचं काय मत आहे ह्याच्यावरती? तुम्हाला हा निर्णय आवडलाय की नाही आवडलाय?
मला तर नाही आवडला आहे.
हं.
जो सकाळचा टायमिंग होता सात वीसचा तोच बरा होता.
हं.
म्हणजे मुलांना सवय वगैरे लागते जरा. म्हणजे कसं सकाळी उठल्यावरती त्यांना आळसपणा मेन म्हणजे येत नाही.
हं.
त्यांना जी सवय लागायला पाहिजे ती लागते.
सब बच्चे आलसी होते हैं, उठने का मन नहीं.
जे दीडची स्कूल आहे त्याच्याप्रमाणे ही स्कूल जरा बरी, म्हणजे सातचा टायमिंग जरा बरा वाटतो. आता जो काय नऊचा टायमिंग ठेवणार हा बरोबर नाही आहे.
हं, हं.
आळशी होऊन जातील पोरं.
ओके. तुमचं काय मत आहे ह्याच्यावरती? तुम्हाला आवडलंय की?
माझंही सेम मत आहे.
हं.
सकाळी उठतात, त्यांची थोडीशी म्हणजे शरीराची हालचाल होते. सकाळचा व्यायाम वगैरे एक प्रकारे असतो सकाळचा.
हं. हं.
तर हा सकाळचा टायमिंगच बेस्ट आहे. नऊ हा म्हणजे आमचा पण म्हणजे कामामध्ये वगैरे हे ॲडजस्टमेंट वगैरे करावे लागेल.
हं.
खूप सारा म्हणजे आम्हाला पण कॉम्प्लिकेशन येतील.
हं.
मुलांचं पण खूप म्हणजे प्रॉब्लेम्स होतील.
ओके.
हे पण माझं मत आणि त्यांचं मत सेमच आहे.
ओके. काय मत आहे ह्याच्यावर?
खरं तर सकाळचंच टायमिंग योग्य आहे.
हं.
कोणीतरी म्हटलं आहे की लवकर उठे लवकर निजे त्याला आरोग्य संपदा लाभे.
हं. हं, हं.
तर सकाळचं टायमिंगच योग्य आहे असं.
आणि आपल्या मुलांना तसंही आता सवय लागलेलीच आहे मॉर्निंग स्कूलची. ओके. ते ह्याच्यावर.
माझं मत आहे, ज्या सरकारने निर्णय घेतला ना तो एकदम योग्य आहे. पहिली ते चौथी ही दुपारची स्कूल असावी आणि पाचवी ते दहावी ही सकाळची स्कूल असावी, कारण ते मुलं मोठी असतात, त्यांना उठायला वगैरे एवढा इश्यू होत नाही. लहान मुलांना थोडा प्रॉब्लेम होतो उठायला, ते त्रास देतात मम्मी लोकांना, मग उशीर होतो त्याच्यामुळे.
हं. हं, हं.
आणि रात्री लेटच झोपतात नॉर्मली सगळेजण, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून हे योग्यच आहे.